Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहर व तालुक्यात आलेल्या जबरदस्त पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांनी नंदीनगर परिसराला दिली भेट. घरामध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना भेडसावत असलेल्या अडचणी त्यांनी जवळून पाहिल्या. पूरग्रस्तांच्या समस्या ऐकून घेतल्यानंतर रामसिंग चव्हाण यांनी मदतीचे आश्वासन देत लवकरच आवश्यक ती कार्यवाही केली जाईल असे सांगितले. पुरामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मदत कार्य सुरू करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
गेल्या बारला एवढं पाणी या बारला
एवढं पाणी एवढं पाणी कुठं नव्हतं.
तरी पण या रस्त्याला पाच फूट रोड झाला म्हणून भर झाला.
नाही, एवढं पाणी राहत होतं रस्ता काय
रोड झाला म्हणून भर झाला.